नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस मे. तुम्ही बघू शकता सध्याला पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस धुमाक्याचा चालू आहे.
नंतर आवाज टाकून घेतो त्याच्यात.
व टमाट्याचे काय भाव आहे, टमाट्याचे भाव जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघूया लाईव्हमध्ये आज टमाट्याचे बाजार भाव जाणून घेऊ.
टमाटे काय काय विकायला लागले?
टमाटे पाचशे रुपये.
पाचशे रुपये सुपर माल.
सुपर एक नंबर डॉलर.
हलका माल काय करायला? हलका साधारण अडीचशे तीनशे रुपये.
हलका अडीचशे तीनशे.
तुम्ही बघू शकता बारीक गोल्टी अडीचशे तीनशे रुपये दरम्यान माल विकायला आहे. जो सुपर माल आहे तो एकदम फ्रेश तुम्ही बघू शकता. पाचशे ते साडेचारशे रुपये दरम्यान आपल्या रामेश्वर भोकडा आलेला आहे माल. त्यानंतर गोबी, सदर मिरची, लोकल मिरच्या मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. मिरच्याची जी आज परिस्थिती आहे ती आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपये दरम्यान मिरच्याचे भाव खुललेले आहे. पत्तागोबी एकशे वीस रुपयांनी आहे. त्यानंतर फुलगोबी बघू शकता तुम्ही पाण्या पावसाने. फुलगोबी काय वाजली? अ यार फुलगोबी पस्तीस रुपये. मालाची क्वालिटी सुपर, पस्तीस रुपये माल भावाचं खुललेलं आहे. तर बाकी भाजीपाल्याचा तो आढावा घेऊ आपण. पावसामुळं
हाव
ए टमाटर काय काय किती टमाटर आहे?
हे साडेचारशेला काही काही एकदम दिसत नाही मी ती पेपरात त्याच्यात.
टमाटर काय काय टिकलाच?
टमाटे इकले पाचशे रुपये कॅरेट.
पाचशे रुपये कॅट.
हा,
समोरचा माल काय काय जसं
समोरचा माल हा बारीक चारशे रुपये, तीनशे रुपये बारीक माल.
चारशे तीनशे रुपये.
आप भाव बोलने वाले हैं, माल मिलने वाला नहीं.
खूप जण कमेंट करतात, भाऊ टमाट्याचा आता भाव वाढेल का? तर मित्रांनो, सध्याला टमाट्याची जी परिस्थिती, भाव वाढायचीच परिस्थिती, भाव वाढन दोन ते तीन महिने टमाट्याचे, त्यानंतर परत नवीन लागवड झालेल्यानंतर टमाट्याचे भाव परत रिवर्स होईल. तर सध्याला पाचशे सातशे रुपये दरम्यान कॅरेट विकायची शक्यता वाटते. टमाटे तुम्ही बघू शकता सध्याला मार्केटमध्ये पाणी जोराचं सुरू झालेलं आहे, त्यामुळं पावसामुळं मालावर फटका बसला. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी एकदम शाईन आहे, पण तो गिरायक नाही पावसामुळं. तुम्ही बघू शकता पाचशे रुपये कॅरेटचा माल आहे सध्याला, आता चारशे रुपये भावाचा खुललेला आहे, तरी गिरायक घ्या नाही, कारण की पावसामुळे सध्याला मालाला फटका बसलेला आहे टोटल भाजीपालाचा. कारण की बाजारामध्ये पण जसा माल नेल्यानंतर विकत नाही. इकडे पण तुम्ही बघू शकता टमाटे चारशे रुपये कॅरेटना माल आहे, मालाची क्वालिटी एकदम शाईन आहे. गोबी खुलले तीस रुपये किलो.
कोणता नाही हे वैशाली होणार, वैशाली अच्छा देखो.
तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये सुपर मालला भाव आहे. जो हा लालवट माल आहे, शाहू माल, तुम्ही बघू शकता लालवट आहे, ते दोनशे रुपये कॅरेट दरम्यान विकायला आले आज.
ओ मामा, कोथमीर लाव ना पच्चीस रुपये.
टमाटर कॅरेट दोनशे.
दो सौ रुपये कॅरेट.
टमाटर तुम्ही बघू शकता दोनशे रुपये कॅरेट. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. तुमच्याकडे पण काय भाव चालले कमेंट नक्कीच सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना.